नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र श्रीधर, आपल्या krushimitrashridhar या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागतच आहे. मित्रांनो, मी तुम्हाला आज सोयाबीनवरती चट्टे अवस्थेमध्ये कोणती फवारणी करावी त्याबद्दल मी तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्हाला सांगतो कोणत्या अवस्थेमध्ये फवारणी करावी. हे बघा मित्रांनो, ह्या अवस्थेमध्ये काही चट्टे आणि काही शेंगा धरल्या असतील तर या अवस्थेमध्ये आपल्याला महत्त्वाची आणि कोणती फवारणी करावी याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. जर या अगोदर आपल्या चॅनलवरती कोणी नवीन शेतकरी आला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्याला नवनवीन माहिती मिळेल व बेल आयकॉन समोरील ऑल करून आपल्याला लवकरात लवकर नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग विलंब न करता आपल्याला या सोयाबीनच्या चट्टे अवस्थेमध्ये आणि शेंगा अवस्थेमध्ये कोणती फवारणी करावी महत्त्वाची त्याबद्दल आपण बोलू. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे चट्टे अवस्थे व शेंगा अवस्थेमध्ये आपल्याला आपल्या सोयाबीनवरती बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव येतो, त्यामुळे आपल्याला बुरशीनाशक घेणे आवश्यकता असते. मित्रांनो, आपण बुरशीनाशक घेत असताना आपल्याला माहीतच आहे कार्बोझाईम बारा टक्के व मोनोकोबाझाईम त्रेसष्ट टक्के डब्ल्यू पीचं बुरशीनाशक घेणे आवश्यकता असते. त्यामुळे आपण हर्ष कंपनीचं हे सेफ बुरशीनाशक घेणार आहोत. त्यामुळे बुरशीनाशक घेऊन अगोदर याचं पाणी आपल्याला जेवढं लागते तेवढे बुरशीनाशक अगोदर तर याच्यात टाकून विरघळून घ्यावे, जेणेकरून आपल्याला हे पावडर राहणार नाही. ह्या पद्धतीने आपण पूर्ण पाण्यात हे बुरशीनाशक टाकून विरघळून घ्यावे. हे द्रावण आपण विरघळून घेत आहोत. मित्रांनो, ह्या पद्धतीने आपण द्रावण विरघळून घेतल्यानंतर आपल्याला आपल्याला मित्र आळीचा प्रादुर्भाव थोडाफार कुठेतरी दिसला, जवळपास उंट आळी, शेंगा पोखरणारी आळी, हे आळीचा प्रादुर्भाव कुठेतरी दिसला. त्यामुळे आपण आपल्याला स्वस्त आणि मस्त एक नंबरचा आपल्याला emamectin benzoate one point nine ईसीचं घेणार आहोत, जेणेकरून आपल्या पिकावरती पूर्णतः शेंगात रूपांतर होईल चट्ट्याचं. त्या अभावी आपल्याला दहा ते पंधरा दिवस कार्य करते. इमोमॅक्टिन बेन्झाईन आपण घेत आहोत. आपल्या डोळ्याच्या देखतच आहे सर्व काही वैशिष्ट्ये आपण सांगलेले. Emamectin benzoate one point nine, हे बघा emamectin benzoate one point nine हे आपण घेत आहोत. हे आपण emamectin benzoate one point nine आपण सध्या घेत आहोत. तरी आपण हे घेत असताना मित्रांनो एवढंच करायचं की सकाळी लवकर दहाच्या अगोदर पिचकारी घ्यायचं, जेणेकरून उन्हात फवारणी घ्यायचं नाही. हे आपण पूर्णतः औषध खोलताना काळजी घ्यायची मित्रांनो, जेणेकरून आपल्या तोंडावर वगैरे उडलं नाही पाहिजे. चांगल्या पद्धतीनं आपण काळजी घ्यायची. हे आपण घेत आहोत इमोमॅक्टिन बेंझिन. आपल्याला जेवढं माप लागते त्या पद्धतीनं आपण मोजून घेत आहोत, जेणेकरून आगाऊ औषध झालं नाही पाहिजे आपल्याकडून.
व त्याचसोबत आपण आपल्या सोयाबीनचे साईज वाढवण्यासाठी व सोयाबीनमधला जो सोयाबीनचा आपला फळ आहे त्याची साईज वाढवण्यासाठी आपण जवळपास त्यामध्ये आपण सोयाबीनची साईज वाढवण्यासाठी व सोयाबीनच्या शेंगाची साईज वाढवून चकाचक चकाचक येण्यासाठी gibberellic acid zero point zero one टक्के ह्याचा आपण घेत आहोत. झबरॅलिक ॲसिड शून्य पॉईंट शून्य वन टक्के आपण घेतच आहोत. मित्रांनो हे आहे आपल्या चट्टे व काही शेंगा लागले असले तर फवारणी करायचं कॉम्बिनेशन. आणि हे घेत असताना मित्रांनो ह्या पद्धतीनं आपण जर कोणी आपल्या चॅनलवरती शेतकरी नवीन आला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो तसेच आपल्याला जर कोणत्या शेतकऱ्याची सोयाबीन फुल अवस्थेत असली तर फुल अवस्थेमध्ये कोणती फवारणी घेतली त्याबद्दल आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे आणि मी जर व्हिडिओची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये पण देतो, जेणेकरून आपल्याला फुल अवस्थेमध्ये कोणती फवारणी करावी हे पाहून आपण फवारणी करावी. हे आपण तिन्ही कॉम्बिनेशन एका जागी मिसळून घेतलेले आहे. तिन्ही कॉम्बिनेशन एकत्र करून आपण याचं द्रावण तयार करून घेऊन विरघळून पूर्णतः आपल्याला जेवढं माप लागते तेवढं आपण घेणार आहोत. चला तर मग आपण अशा प्रकारे आपण पूर्ण आपलं द्रावण तयार झालेले आहे. हे पूर्ण आपलं तयार झालेलं आहे फॉर्म्युला.
मातीला जायचं आहे बघ का काम.
नंतर आपल्याला जेवढं लागते तेवढं आपण याच्यात टाकून घ्यायचं आहे. आपलं जेवढं माप तयार केलं आपण पिचकारीसाठी प्रत्येक आपण ह्याच्यामध्ये हे पिच फवारणीमध्ये टाकून घेत आहोत. ह्या पद्धतीनं आपलं हे कॉम्बिनेशन तयार झालेलं आहे. आणि आता आपण अवघ्या फवारणी घेत आहोत. मित्रांनो, हे झाले आपल्याला चट्टे अवस्थेमध्ये आणि शेंग अवस्थेमध्ये फवारणी घ्यायचं कॉम्बिनेशन स्वस्तात आणि मस्त एक नंबर, जेणेकरून आपल्या उत्पादनात शंभर टक्के एक न दोन क्विंटल वाढ होऊ शकते. त्यामुळे हीच आपण फवारणी घ्यावी व हेच आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्व प्लेलिस्ट सोयाबीनला फवारणी कोणती घेतली, खत व्यवस्था कोणती केली, ते पूर्ण आपल्या यूट्यूबवरती प्लेलिस्ट केलेली आहे. चला तर मग आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.